सेलू शहरातील लोहर दुधना प्रकल्पाच्या जायकवाडी ऑफिस या मुख्य कार्यालयास रविवार 8 डिसेंबर रोजी रात्री 6च्या सुमारास अचानक आग लागली असून ही आग 2 तासानंतर ही भडकतच असल्याचे पाहावयास मिळत आहे. सेलू नगर परिषदेच्या अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले असून ही आग विझविण्याच्या दरम्यान अग्निशामक दलाच्या या वाहनातील पाणी संपल्यामुळे पुन्हा पाणी आणण्यासाठी घटनास्थळावरून वाहन गेले असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर आग लागल्याने या कार्यालयातील सर्वच महत्त्वाचे कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. दरम्यान जायकवाडी प्रकल्पाच्या या कार्यालयास आग लागल्याचे कळताच कनिष्ठ अभियंता बी बा मार्गे व वरिष्ठ लिपिक गणेश लाटे यांनी घटनास्थळी धाव घेत सेलू नगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी मागविण्यात आली. त्यामधील उपलब्ध पाणी संपल्यामुळे आग आटोक्यात आली नसल्याने आणि आगीचा भडका उडाल्यामुळे जवळपास जायकवाडीचे हे कार्यालय जळून खाक झाले. नंतर पुन्हा अग्निशामक दलाची गाडी आली असून आग विझविण्याचे काम रविवार 8 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजेपर्यंत सुरूच होते. शहरातील बहुतांश कार्यालय हे लोहर दुधना प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यानंतर येथील कार्यालय राजकीय दबावामुळे जालना येथे स्थलांतरित करण्यात आले होते. वसाहत आणि जायकवाडी ऑफिस एवढेच कार्यालय कार्यरत होते. त्या कार्यालयाला देखील अचानक आग लागल्यामुळे सारे साहित्य जळून खाक झाले आहे. हा घातपाताचा प्रकार तर नाही ना, अशी चर्चा जळत असलेल्या जायकवाडीच्या कार्यालय परिसरात होत होती. नेमके नुकसान मात्र समजू शकले नसून आगीत सापडलेले जायकवाडी ऑफिस आग आटोक्यात आणण्याचे काम सुरूच होते.